नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि एवढे दिवस झाले ब्लॉग येत नव्हता, दुर्गा दिवसूनसुद्धा ब्लॉग आला नाही. पण आता हा जो भजनाचा ब्लॉग आहे तो मी शूट केला. काही कारणास्तव मी इथे नव्हती, आम्ही आर्नीला गेली होती आणि अद्वैतच्या शाळेत काहीतरी प्रोग्राम्स आणि त्याच्या टेस्ट वगैरे होत्या, म्हणून मला इथे काही राहता नाही आलं. तर आज आम्ही भजन ठेवलं होतं, त्याच निमित्ताने म्हटलं आज ब्लॉग बनवावा. आणि मी इथं भजन मंडळी सगळे आले होते आणि मी सगळ्यांना अक्षदा लावला, नमस्कार केला, त्यांच्या ढोलकीची वगैरे पूजा करण्यात आली. कारण की कोणते पण आपलं का म्हणजे कार्य करत असताना आपण पूजेने सुरुवात करत असतो, म्हणून मग पहिले त्यांच्या ढोलकीची, त्यांच्या टाळांची वगैरे पूजा केली, त्यांना अक्षदा लावला, त्यांचा नमस्कार केला आणि इथे भजनाला सुरुवात केली.
सुमंगल हो भजता तुमको नित पाव सुमंगल निर्भय सद्गुरुनाथ महाराज की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. श्री समर्थ अडकोजी महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. जगदंबा माता की जय.
दरवर्षी देवीजवळ भजन तर असतेच, पण दर तीन वर्षांनी इथे दे देवीजवळ गोंधळ पण आम्ही करत असतो. तर ह्या वर्षी गोंधळ नाही, आता पुढच्या वर्षी गोंधळ आहे. तर भजन वगैरे तर असतेच आपल्याकडे, तर भजन वगैरे चालू होतं. अद्वैतची एक्साइटमेंट पहा तुम्ही, त्याच्या राळ बाळणे, त्याला टाळ वाजवणे, भजनात आनंद घेणे, ह्या सगळ्या गोष्टी तो करत असतो. गावातलंच भज भजन आहे, पण जसं जमते त्याने खूप छान पद्धतीने इथं भजन वगैरे केलं. म्हणजे म्हणजे गावातलेच लोकं सगळे भजन करत आहे. सगळ्यांनी छान मस्त भजन केलं, सगळेजण जमले होते, पूर्ण कस्तुरी परिवार आला होता भजनासाठी. खूप मजा, खूप म्हणजे सगळं व्यवस्थित करत असते सगळेजण, खूप मजा करत असतो आम्ही ह्या म्हणजे नवरात्रीच्या दिवसामध्ये. आणि काही कारणास्तव मला आर्नीला वगैरे जावं लागलं होतं, म्हणून माझे दोन तीन दिवस असे पण तिकडे गेले आणि थोडीफार दगदग झाली होती, म्हणजे इकडे जा तिकडे जा, तीन वेळा म्हणजे येणं जाणं करणे. आणि अद्वैचं असं होतं की गेलं तर गावाला थांबायचं, कारण की गावालाच खूप मजा येत असते ह्या नवरात्रीच्या पिरियडमध्ये. भजन वगैरे असते, बाया डान्स वगैरे करतात, गरबा खेळतात संध्याकाळी, अशा सगळ्या गोष्टी खूप मस्त होत असते आणि त्याला त्याची एक्साइटमेंट तर काही हाय लेवलचीच असते. तर इथे भजन वगैरे छान झालं, सगळे छान जमले होते आणि त्याची मधामधात थोडीफार अद्वैची लुडबुड चालू होती, इकडे जा तिकडे जा. सगळ्यांनी खूप छान भजन केलं. जेवण खावण सगळं केल्यानंतर भजन संध्याकाळी असते. ते ह्यावेळेस तर आम्ही छान मस्त रात्री खूप उशिरापर्यंत भजन वगैरे ठेवलं होतं. म्हणजे रात्रभर जागरण केल्यासारखं असं छान वाटते की आपल्या घरी कोणता कार्यक्रम आहे, खूप मस्त मजा येत असते. सगळेजण हसी मजा, सगळे परिवार येतात, मस्त मजा करत असते. आणि मग भजन झाल्यावर आम्ही भजन थोडंसं अर्ध अर्धवट सोडून घरात आलो होतो, कारण की आम्हाला इथे त्यांच्या नाश्त्याची वगैरे तयारी करायची होती. ते एक साईड इकडे कांदा कापणी, टमॅटो हे ते सगळं चालू होतं. चिवडा तर मी माझ्या जाऊने आधीच बनवून ठेवला होता, सगळं तीच करत असते आणि आम्ही थोडीफार तिला मदत करत असतो. आता तिने इथे च चणे वगैरे फोडणी द्यायचे होते, तर मग ते म्हणे ताई आपण वेळेवर चणे वगैरे फोडणी देऊ, कारण की मग थंड होऊन जाते, मग चांगलं नाही वाटत. सगळ्यांना पाण्याची व्यवस्था वगैरे आमची प्राची इथे करत आहे. आणि चहा पाणी वेळेवर, म्हणजे रात्रभर त्यांना जागरण, म्हणजे रात्रभर नाही पण थोडाफार वेळ जागरण मग करायचं असते बारा एक वाजेपर्यंत तेवढी एनर्जी राहिली पाहिजे. मग त्यांना नाश्ता पाणी, चहा वेळचेवर देणं, पाणी वेळचेवर, गळा सुकावू नये म्हणून त्याला वाटीमध्ये तिकडं गूळ वगैरे ठेवणं, असं म्हणजे सगळं चालू होती. अशी लगबग चालू होती. आणि तुम्ही समोर पाहालच की आमची किती सारी लगबग चालू होती सगळं. आणि मेन म्हणजे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत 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 होतो आणि नंतर आम्हाला थोडाफार उशीर झाला होता, घाई झाली होती की लवकर ल सगळे सगळे माणसं घरात आले होते की लवकर लवकर करा, किती उशीर करता, एवढ्या सगळ्या जणी असूनसुद्धा उशीर करून राहिले. तर इकडे म्हणजे आमची एवढ्या गोष्टी रंगल्या होत्या घरामध्ये, तिकडे तिकडे भजन चालू होतं ना, आमच्या इकडे गोष्टी चालू होत्या. सो अशा पद्धतीने नाश्त्याची वगैरे तयारी चालू होती. खूप छान वाटते, सगळं सगळेजण जमा होतात, असाच तर सणांचा आनंद हा खूप मस्त असतो, खूप छान वाटलं जाते. प्रत्येक सणांचा हा वेगवेगळा आनंद असतो, म्हणजे आनंद असा लुटला गेला पाहिजे. जसं आम्ही महालक्ष्मीत मजा करतो, दुर्गादेवीत मजा करतो आणि सगळ्या सणवाराला आम्ही सगळं मिळून मजा करतो आणि सगळा परिवार एकत्र येते. हेच तर खरी सणांची एकता आहे. आणि सण हा कसं सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी असते. त्याच त्यामागे काहीतरी असेल की म्हणजे हे सण आपण का साजरे करत होतो, कारण की सगळे आपल्या आपल्या कामातून थोडासा वेळ काढून एकमेकांसोबत बोलणं, भेटणं, हे सणांचा खरा अर्थ असेल की सगळेजण एक म्हणजे एक एकत्र आले पाहिजे आणि त्यांचा छान व्यवस्थित असा आनंद घेतला पाहिजे. तर इथे आमची वेगळी कामं चालू आहे. आणि आमचा मग नंतर डान्स, गरबा ह्या त्या गोष्टी तर होणार. पहिले म्हटलं इथे नाश्त्याची तयारी काय करून घ्या, कारण की साडे अकरा वाजले होते आणि सगळ्यांना थोडाफार नाश्ता चहा वगैरे टाईम झालाच होता, कारण की एक दोन वाजेपर्यंत करणार होतो भजन, तर मग थोडंफार चहा वगैरे दिलं की म्हणजे झोप वगैरे येत नाही, थोडीशी डुलकी येत नाही भजन करणाऱ्या माणसाला पण, म्हणून मग इथे चहा पाणी ही सगळी व्यवस्था चालू होती आमची इथे. <clears throat> सगळ्या गोष्टी करायला खूप वेळ झाला आणि आम्ही इथं पहिलेच मुळात गोष्टी करत करत ह्या सगळ्या गोष्टी करणार होतो. सगळ्या आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. आम्ही जसं काही खूप दिवसांनी भेटल्यासारखं आम्ही इथं मस्त गोष्टी करत बसलो होतो. आणि सगळे माणसं येऊन, बाया येऊन पाहत होते की यांचं कुठपर्यंत आलं आहे, ह्या म्हणजे एवढा टाईमपास करून राहिल्या बा.
सो आमचे आमचे तरी आम्ही इथं जेवढं लवकर होईल तेवढं लवकर इथं करण्याचा प्रयत्न केला. इकडे फोडणी चालू झाली होती. थोडंसं मधातलं शूट नाही गेलं, कारण की खूप घाई झाली होती. म्हटलं पुन्हा फालतू शिवा खायच्या आत इकडे वेगवेगळे फोडणी देणं चालू होती. आमच्या ह्या मॅडम फोडणी देत होत्या, कारण की त्यां तीच फोडणी देते. छान चणे वगैरे मस्त नरम होतपर्यंत छान उकळून घेतले. रात्री भिजत टाकले होते आणि छान मस्त अशी मौसूद एक शिट्टी होऊ दिली. आणि हिचं इथं फोडणी देणं चालू होतं आणि मधातच चालू होतं की चहा करा, चहा करा, पाणी द्या, पाणी द्या. म्हटलं आत्ता घाई चालू झालेली आहे तर आपण पटपट आपला हात चालवावा. म्हणून हिला म्हटलं की बाई तू काही बाकीच्या गोष्टीकडे लक्ष देऊ नको, बोलताय त्याच्याकडे, पहिले फोडणीकडे लक्ष दे, कारण की नंतर एकदा शिवा द्यायला सुरुवात झाली का मग काही खरं नाही आपलं. सो म्हणून ती इथे मग मी म्हणजे मी पण मग थोडंफार सावरून घेतलं. म्हटलं शिवा द्यायच्या आत सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि ही छोटीशी एक आराध्य आहे, बघा किती छान करत आहे. मी तिला अशी भोवई वर केली की ती मला करून दाखवत होती अशी अशी, तर सगळ्यालाच करते ती तशी. आणि एक साईड आमचे चणे मस्त असे उकळून शिट्टी थंड वगैरे झाले होते. बघा किती छान असे नरम शिजलेलं, म्हणजे दाबल्याबरोबर नरम पडते. आणि मग कसं सगळ्यांना जे कोणाला चावत नाही त्यांना पण खायला वगैरे सोपं जाते. आणि मधा मधात येऊन सगळेजण पाहत होते की कुठपर्यंत शिजत आलं आहे, काय झालं आहे. नंतर आम्ही इथे म्हटलं तू फोडणी दे, तोपर्यंत आम्ही बाकीच्या काय ते प्लेटा वगैरे सगळं तयार करतो. आणि आम्ही इथे प-, प्लेटा वगैरे करायला घेतला. तिला म्हटलं एकटी आहे, एकटं असताना छान मस्त मन लावून फोडणी दे. आम्ही सगळेजण इकडे साईडने होतो, कारण की सगळ्यांनी जर एका ठिकाणी लुडबुड केली की सुचत पण नाही. आणि आमच्या इथे प्लेटा वगैरे तयार करणं चालू होते आणि सगळे एक एक जण एक एक जण येऊन पाहत होते की यांचं कुठपर्यंत आलेलं आहे करणं. सो अशा पद्धतीने आमच्यावर थोडंफार प्रेशर होतं आत्ता करताना सगळ्या गोष्टी, कारण की साडे अकरा ऑलरेडी वाजले होते की ते सगळ्यांचं म्हणणं चाललं की तुम्ही का बारा वाजल्यावर नाश्ता पाणी चहा वगैरे देणार का. तर आम्ही मुद्दाम उशीर केला होता की भजन मंडळी जास्त वेळपर्यंत राहते, आपणच थोडाफार उशीर केला तर म्हणून मग आमच्या इथं चालू होतं की आपण थोडं तेवढं लेट करू तेवढं लेट भजन वगैरे चालणं जाईल. पण आमच्या इथं थोडीफार चुकी झाली होती, कारण की आम्ही पहिलेच रेडी करून ठेवायला हवं होतं. त्यांना त्रा म्हणजे चहा व चहा वगैरे नाही दिली की डुलके येते, कारण की जेवण झाल्यावर भजन वगैरे करणार केलं म्हटलं की थोडेफार डुलके तर कितीही जर माहोल जरी असलं तरी आपल्याला झोप वगैरे येत असते, कारण की आमच्या इकडे सा सकाळी पाचची आरती असते, तर मग उठणं वगैरे झोपणं वगैरे हा प्रॉब्लेम जात असतो सगळ्यांचा, कारण की सकाळीच उठावं लागते. पाचची आरती म्हटलं की चारला उठावं लागते, सगळं कामं करावं लागते. आणि इथं क रात्रभर आमचं रोजचंच आहे, का एका दिवसाचं नाही की जागरण एका दिवसाचं भजन आहे एका दिवसाचं नाही, रोजची आरती वगैरे असते. ते इथं प्लेटा सर्व करणे वगैरे चालू होतं. काही चहा होतपर्यंत काही जणांनी अंग पण टाकलं होतं. म्हणून मग आम्ही इथं इथं आमचे दीर आम्हाला काहीतरी बोलत होतं, आम्ही त्यांची उत्तर देत होतो. नाश्ता वगैरे झाला आणि हसी मजाक करत थोडेफार एकमेकाची उडवत होती. माझं दीर आले होते आमची उडवायला की ते चार चार बाया असून गॅसजवळ होऊन नाही राहिले तुमचे कामं. नंतर सगळ्या प्लेट वगैरे सर्व करणं झालं, नंतर इथे चहा मांडला आणि तो पण चुकी झाली, तो पण पहिले कमी गंजात चहा मांडला होता, नंतर मग पुन्हा मोठा गंज घ्यायला लागला. असं म्हणजे कधी कधी काय असते ना, कधी कधी कामाचं प्रेशर असलं की आपल्याला सुचत पण नाही की आपण काय करत आहोत. तरी पण म्हटलं पहिले आपण भजन करता कर म्हणजे म्हणणाऱ्या लोकांना देऊन देऊ चहा, नंतर बाकीच्यांना देता येते. तर इथे चहा वगैरे छान मस्त खूप सुंदर झाला होता. अद्रक वगैरे मसाला वगैरे चहा पावडर वगैरे छान टाकून तर सगळ्यांना खूप आवडला. सगळ्यांनी एक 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 कप घ्यायच्या वाटणीचे दोन दोन कप घेऊन चहा घेतला होता. सो अशा पद्धतीने आमचे कार्यक्रम असे चालू असतात. नवरात्राची धावपळ, महालक्ष्म्या, नवरात्र आमच्याकडे खूप मस्त छान पद्धतीने होते आणि मजा पण खूप येते. सगळ्यांना चहा वगैरे देणं चालू होतं.
जोरदार विधी करायची हो का? तिकडं जोरदार विधी करायची हो का? पैसे लागतील चहा का?
आरती वगैरे मस्त छान झाली. सगळं म्हणजे नाश्ता पाणी झाल्यावर आरती वगैरे करण्यात आली. भजन केलं थोडा वेळ आणि सगळ्यांनी नेहाला नेहानी ते सगळ्याला हळदी कुंकू लावलं बायांना आणि ते नंतर आरती वगैरे झाली सगळ्यांनी. तर मग नंतर इथे हरिपाठ खेळण्यात आलेला. खूप मस्त हरिपाठ खेळला होता. सगळ्यांनी कापूर वगैरे छान घेतला आणि इथे छान छोटंसं गवळण म्हणून हरिपाठ वगैरे खेळण्यात आला. आणि मला पटकन सगळ्यांना आरती देऊन मला पण हरिपाठ वगैरे खेळायला जायचं होतं, कारण की मला हरिपाठ वगैरे खेळणं, नाचणं वगैरे खूप जास्त आवडते. तुम्ही बघालच पण मी काही काही ह्या व्हिडिओमध्ये काय काय आम्ही नऊ दिवस काय मजा केली त्याच्या क्लिप मी ॲड करेलच. सो अशा पद्धतीने त्यांनी गरबा वगैरे छान केला होता. त्या घरी मुळात देवी आहे, आपल्याला देवीचा पूर्ण आशीर्वाद आहे आपल्या अंगावर, म्हणून म्हटलं की ह्या सणांची मजा ही काही वेगळीच असते. आणि ज्याच्या घरी असते ना त्याच्याकडे तर खूप माहोल असते. नऊ दिवस गाणे वाजणं वगैरे छान खूप मस्त माहोल. तुम्ही पाहतच आहे पुढे किती मस्त माहोल आहे.
हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, हे ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम,
चला ना आपण बाहेर. आ? आमच्या काकांनी मस्त इथे ढोलकऱ्याची पूजा वगैरे केली आणि त्यांना अक्षदा वगैरे लावल्या आणि त्यांना नारळ श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत वक्त स्वागत केलं आणि खूप छान वाटलं. आणि सगळ्यांना असं म्हटलं की पुढच्या वर्षी नक्की म्हणजे पुढच्या दरवर्षीच तुम्ही आमच्याकडे या, सगळ्या गोष्टी करा. अशा पद्धतीने सगळ्यांचं मस्त छान मनोगत व्यक्त केलं. चहा नाश्ता पाणी वगैरे झाला. पुन्हा एकदा चहा मांडला आणि सगळ्यांना पाणी वगैरे प्रसाद वगैरे देऊन सगळं स्वतः केलं. भजन वगैरे खूप छान झालं होतं.
अशाच पद्धतीने आमचं भजन वगैरे छान झालं, खूप मजा आली, हरिपाठ वगैरे खेळला आणि खूप मस्त वाटलं. सणांचा आनंद खूप छान पद्धतीने आम्ही इथं लुटला. आणि नंतर आम्ही डान्स वगैरे केला. आणि बघा आमची नितुडी इथं किती छान बसली होती, तिच्याच इथं मजा कुडवणं चालू होती. आणि
आणले बाई, आव हळद कुंकू आणले बाई, कपाळी लावाले, आव कपाळी लावाले, माझी गंगा माता राहते लोणी पाटण गावाले, माझी गंगा बारूला आहे लोणी पाटण गावाले. तिचा सत्व आहे भारी, तिचा सत्व आहे भारी, भक्त येते तुझ्या दरबारी, तुझा सत्व आहे भारी, भक्त येते तुझ्या दरबारी, तुझा सत्व आहे भारी. आनंद वाटत मनाला, आनंद वाटत मनाला, माझी गंगा बारूला आहे लोणी पाटण गावाले, माझी गंगा बारूला आहे लोणी पाटण गावाले. अरे हळद कुंकू आणले बाई, हळद कुंकू आणले बाई, कपाळी लावाले, आवा कपाळी लावाले, माझी गंगा बारूला आहे लोणी पाटण गावाले, माझी गंगा बारूला आहे लोणी पाटण गावाले. होळी पंचमी तुझी तिथी, होळी पंचमी तुझी तिथी, निंबडाळ बारूला आहे लोणी पाटण गावाले. अरे हळद कुंकू आणले बाई, हळद कुंकू आणले बाई.
ही क्लिप आता दुसऱ्या दिवशीची आहे. आम्ही असंच मस्त छान संध्याकाळी नाचणं गाणं वगैरे चालू होतं, भजन वगैरे आदल्या दिवशीचं खूप छान झालं. त्या दिवशी पण संध्याकाळी नाचलो, पण व्हिडिओ वगैरे काढण्यात एवढं काही लक्षात नाही राहिलं. आणि दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, खूप मस्त डान्स वगैरे केला आम्ही मस्त छान. आणि सगळ्याच बाया, वयस्कर बाया, म्हाताऱ्या बाया सगळ्या आमच्यासोबत खूप छान मस्त नाचते, सगळ्या एन्जॉय करते आणि वेगवेगळी वेशभूषा करून येते. कधी धोतर घालतात, कधी साडी घालतात, कधी जोगवा मागतात, म्हणजे जे त्यांना आवडते ते त्या करून येतात. खूप छान मजा येते आणि आम्ही खूप मस्त मजा करतो तो सगळ्या बाया. आणि ह्याच कारणासाठी अद्वय आणि मला आर्णीवरून गावाला यावंसं वाटते की ते अशा पद्धतीने आम्ही छान मजा करत असतो, खूप नाचत असतो. <clears throat> अशाच पद्धतीने का पुढचे काही दिवस मी टाकण्याचा प्रयत्न करीन व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगा. आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि <clears throat> छान छान मस्त अशा कमेंट करा की कसा वाटतं व्हिडिओ, का म्हणजे काय झालं आहे, म्हणजे कसं झालं आहे वगैरे. तर अशाच पद्धतीतून मी कमेंटमधून मला सांगू शकता. चला तर मग इथचा व्हिडिओ एंड करते. Bye bye.